नमस्कार, दंडवत. मी आपली मावशी सुनंदा पाटील. आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नको करू.
आम्ही संध्याकाळी गावामध्ये गेलो होतो. आमचं ना वॉश बेसिन खराब झालं, मग आम्हाला बदलावायचं होतं ते, म्हणून गेलो होतो. मग आम्ही दोघी मायलेकी, माझी ताई आणि मी, आम्ही दोघं गेलो होतो. बघितलं, त्या दुकानावर गेलो, बघितलं. मग आम्हाला आवडलं एक, भरपूर व्हरायटीज होत्या, पण आमच्याकडे जे वॉश बेसिन बसवायला जागा आहे ना, तीच कमी, त्याच्यामुळे मग जरा प्रॉब्लेम येत होता. पण मग आम्ही जरा असं कमी रुंदीचं घेतलं. लांबीला भरपूर आहे, रुंदी कमी आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच तो. आणि आता उद्या बसवणार आहे तो की काय, काय माहिती, हो म्हटले ते लोक. मग नंतर आम्ही गावात गेलो. माझ्या पण मोबाईलचं कवर खराब झालेलं होतं आणि माझ्या मिस्टरांचं पण कवरही खराब झालं होतं आणि त्यांच्या हातातून पडला होता, त्यामुळे पुढचे काय स्क्रीन लावलेली असते का काच लावलेला असतो, तो पण खराब झालेला होता. मग आम्हाला तिथं पण भरपूर वेळ लागला, म्हणून आम्हाला आज उशीरच झाला. आत्ताच आवरला आम्हाला. आल्यावर खिचडी केली, स्वयंपाक केला माझ्या मुलीने. मग आम्ही जेवणं केले आणि आता आवरलं आता आम्हाला आमचं आलं. असं काही दररोजच अशा काही काही अडचणी असतात. आता शनिवार रविवार असला की असे गावातले कामं असतात. रोज माझी ताई शाळेत जाते ना, सकाळी शाळेत जाते 9ला, तर संध्याकाळीच येते, संध्याकाळी 6ला येते ती. मुलं पण मग दिवसभर मला मुलं सांभाळावे लागतात. थोडाफार अभ्यास घेते, तेच करत नाही. आपण म्हटलं तर मग बसता थोडेफार. माझी जी ताईची मुलगी आहे ना, ती खूपच हुशार आहे, पण ऐकत नाही, हट्टी आहे ती. आणि माझा दादा आहे तर तो करतो थोडंफार, सांगितलं तेवढं करतो तो, जास्त नाही करत. पण तो पण चंचलच आहे. तिचे मुलं दोघं चंचल आहेत. आणि बाबांचं करावं लागतं. कामाला आले का त्या लोकांना चहा पाणी वेळेवर, आणि मग सगळंच काही असं आपल्या मागे असतंच ना मग. म्हणून मग जरा व्हिडिओला मला वेळ झाला, आज उशीर झाला. उशीर म्हणजे रात्रच झाली मला आज, त्यामुळे मग उशिरा येते, बोलते तुमच्याशी. आता दुसरं काही नाही, आपलं रोजचं रुटीनच असतं. मग बाईच्या जातीचं काय असतं, देवपूजा केली, देवाला दिवा लावला आम्ही घरी आल्यावर. आणि आता देवी उठली ना दसऱ्याची, नवरात्राची. आज दसरा झाल्यावर आज उठली आमच्याकडची, विसर्जन झालं. आणि मग ते पण मिरवणूक आली आमच्या दारावरनं. मग आम्ही तिथे पण आमचा थोडा वेळ गेला पाहण्यामध्ये. जरा पूजा बिजा करत होत्या बाया गल्लीमध्ये, पाहण्यात आमचा वेळ गेला मग. असं मग आम्हाला उशीरच झाला जरा कामांना. झाले आता केली माझी ताई आहे, मग मला काही नाही, ताई करून घेते थोडंफार, ती करते शाळेतून आल्यावर. दुसरं काय असतं मग.
आता थोडाफार अभ्यास घेईल मुलांचा आणि झोपू. सकाळी पाणी येणार आहे नळाला, म्हणून आम्हाला जरा लवकरच उठावं लागेल सकाळी पण. रोजचंच रुटीन असतं आपलं. हे काम झाल्यापासून आम्हाला खूपच जरा त्रासदायकच गोष्टी झाल्या सगळ्याच. सकाळी लवकर उठावं लागतं आणि दीदीची शाळा असते आमची. सकाळी 8ला शाळा असते तिची आणि माझ्या ताईची 9, 9:30ला असते. दादा तर 6:30लाच जातो शाळेत. असं रुटीन आहे त्यांचं सकाळचं.
तुझा प्राणायाम असतो.
सकाळी उठल्या उठल्या मी पाणी पिते, गरम पाणी पिते. मला आहे डायबिटीज, काही मेथीचं पाणी पिते, गरम पाणी पिते आणि प्राणायाम करते मी. प्राणायाममध्ये पण माझा चांगला एक तास जातो आणि प्राणायाम करते, कितीतरी दिवसापासून प्राणायाम करते मी, म्हणूनच माझी तब्येत व्यवस्थित आहे. नाहीतर डायबिटीसवाल्यांना भरपूरच अडचणी येतात. म्हणून मग मी प्राणायाम करते आणि प्राणायाममुळे मी कधी जास्त आजारी पडत नाही. पडली तर क्वचित पडते, पण अशा सारख्या सारख्या माझ्या आजारपणाच्या किंवा तब्येतीच्या तक्रारी नसतात, असं आहे. पण एवढं आहे, कुठे येणं जाणं होत नाही, घरातल्या घरात राहावं लागतं. मिस्टर आजारी आहेत माझे 13 वर्षापासून, त्यांचं सगळं काही करावं लागतं मला. त्यांनी मला बोलवलं किंवा आवाज दिला तर मला लगेच जावं लागतं, जे सांगितलं ते पटकन करून द्यावं लागतं. मग आता ते पण काय करणार आहे, त्यांची तब्येत साथ देत नाही, मग मलाच बोलवणार आहेत, मलाच सांगणार आहेत ना ते पण. मग त्यांच्यासाठी तरी मला माझी तब्येत व्यवस्थित ठेवावी लागणार आहे. त्यांच्यासाठी ते पण असे, मी पण असे. त्यांना पण डायबिटीज BP आहे, जशी मला आहे ना तशीच त्यांना पण आहे. असे आम्हाला दोघांना डायबिटीज BP आहे, दोघांच्या सारखं. आणि त्यांना ब्रेन हॅमरेज झाला होता म्हणून त्यांना भरपूरच ऑपरेशनं झाले त्यांचे. पोटात डोक्यातली कवटी जी आहे ती काढून पोटात ठेवली आणि मग बरेच दिवस राहिली ती, 1.5-2 महिने. मग नंतर अजून पोटातून काढून आणि डोक्यात ठेवली. असे बरेच ऑपरेशन झाले त्यांचे, 4-5 ऑपरेशन झाले. पहिल्या नॉर्मल केलं तर मग त्याच्याने काही त्यांना म्हणजे व्यवस्थित झालं नाही. मग अजून परत करावं लागलं त्याच जागेवर ऑपरेशन आणि मग ती कवटीच काढून घेतली, ती पोटात ठेवली. आणि मग अजून काही दिवसांनी पोटातून काढली, आणखी तीच डोक्यात ठेवली. असे त्यांचे 4-5 ऑपरेशन झाले. आणि बरेच आता 13 वर्ष होत आले त्यांना अशा ऑपरेशनना. शेवटी ते जरा पॅरालिसिससारखंच आहे ते. एका बाजूचं झाल्यावर एका बाजूला, ज्या बाजूने त्रास झाला त्याची विरुद्ध बाजू माणसाची कमजोर होते, तशीच काही कमजोर झाली त्यांची. मग त्यामुळे मला ते पण बघावं लागतं. आणि मुलगा माझा इथे राहत नाही म्हणून माझी ताई राहते, तिला पण इथून खूप अपडाऊन करावं लागतं लांबवर. पण कसं आहे ना, मग ती अपडाऊन तर करते, पण मग तिला असं वाटतं आई पप्पा एकटे राहता, आजारी असता, म्हातारे आहेत ते. आणि दादा पण सांगतो, ताई तू तिथेच राह, आणि ती पण इथून एवढं आमच्यासाठी एवढ्या लांब आजारी असल्यामुळे आम्ही एवढ्या लांब अपडाऊन करते ती. आणि मग त्या तिच्या मुलांची पण सोय होते माझ्याकडे. मी दिवसभर मुलांजवळ असते. तिकडे बाहेरगावी गेल्यावर मग कसं होईल, तिला पण मुलांना एकटंच ठेवावं लागणार आहे ना, मग त्यामुळे मग ती माझ्याकडेच असते. असं असतं आमचं रोजचंच. मग त्याच्यामुळे मला पण त्यांचा, आम्हाला पण त्यांचा सहारा होतो आणि त्यांना पण आमचा सहारा होतो. बघू आता किती दिवस चालतं ते, पण आता तर असंच चालू आहे सध्या.
असं काही नाही आहे, माझी आई खूप स्ट्रॉंग वुमन आहे. माझी आई एकटीच सगळी सिच्युएशन हँडल करू शकते, कुठलीही सिच्युएशन असली तरी पण. पण आता तिच्या मनाचा मोठेपणा आहे तो की ती म्हणते की माझ्या मुलीचा मला सपोर्ट होतोय. पण हे जे सपोर्ट देणं, एकमेकांना समजून घेणं, हे सगळं आम्ही आमच्या आईपासूनच शिकलोय. लहानपणापासून तिने आमच्यावर हेच संस्कार केले की आपल्या कुटुंबातल्या लोकांना कसा जीव लावायचा, एकमेकांनी कसं एकजुटीने राहायचं, समजून कसं घ्यायचं. आणि त्या संस्कारांमुळेच मला वाटतं आम्ही एवढ्या परिस्थितीतून पुढे येऊ शकलो. आणि आज जे काही आहोत ते आमच्या आईवडिलांच्या संस्कारांमुळेच आहोत आम्ही.
नाही, भरपूर स्ट्रॉंग आहेत माझी मुलं. ती पण भरपूर, ती जवळजवळ 64 किलोमीटर जाऊन येऊन 64 किलोमीटर होतं अपडाऊनला, तरी पण करते आणि राहते आमच्याजवळ. तिला वाटतं की बा थोडा मग एकमेकाला सहारा आहेच आमचा, असं काही नाही. तिच्या मुलांना पण माझा होतो आणि मला पण ते तिचा होतोच शेवटी, असंच आहे. म्हणून आम्ही दोघांना एकमेक सांभाळून घेतो. आणि पाहुण्यांची जरा खाण्यापिण्याची होती अडचण, पण मग ते काय करणार आहेत, ते तिकडे त्यांना जॉब असल्यामुळे ते तिकडे राहतात. असं आहे आमचं,
बदलापूरला राहतात ते.
असं आहे,
माझे पप्पा बदलापूरमध्ये राहतात.
असं आहे. ही माझी नात आहे, ही हुशार आहे, तेवढीच आगाऊ पण आहे. अशी दिवसभर अशीच तिचे काहीच्या काही प्रश्न चालूच राहतात आणि उपद्व्याप करत राहते.
उपद्व्याप.
आणि त्या प्रश्नांना आपण काय उत्तर द्यावं हे मला काहीच कळत नाही. अशी उत्तर सारखी उत्तरं मागत राहते, विचारत राहते मला प्रश्न, अशी आहे ती. त्यामुळे आमचं व्यवस्थित चालू आहे. आणि पाऊस तर एवढा पाऊस पडला आमच्याकडे, तर खूप पाऊस झाला आमच्याकडे. आता कसं आहे, आता 3-4 दिवस झाले की तो नव्हता आणि आज तर थोडाफार आलाच. आता काय दिवाळीचे कामं राहिले, या कामांमुळे पण राहिले. नवरात्री पण झाली नाही, नवरात्रीमध्ये कामं झाले नाही, म्हणजे घरची थोडी साफसफाई केली होती, पण बाकीचं काय जे कपडे बिपडे ते काहीच झाले नाही नवरात्रामध्ये. पाऊसच तेवढा होता ना आमच्याकडे, खूप काही पाऊस पडला शेवटी शेवटी, आधी पण होता. आणि या वर्षाला खूप मेपासून पाऊस चालू आहे ना, त्यामुळे खूपच पाऊस पडला या वर्षाला, असं आहे. तर मग
आणि पुढे जाणार.
ही पहा आमची चिमुकली तिथे आमच्यासोबत आली होती गावामध्ये. आणि आम्ही गावात गेलो होतो ना, मग ताई आणि मी, आम्हाला ते तुम्हाला आधी सांगितलेच मी, आमचं ते वाजबेसिंग खराब झालं म्हणून ते घ्यायला गेलो होतो आम्ही गावात. आणि स्टाईलच्या दुकानावर गेलो होतो आम्ही. तिथे बघा, हे आम्ही तुम्हाला मी दाखवते बघा, हे सगळे बेसिंगचे भांडे आहेत तिथे, स्टाईल आहे आणि सगळं काही आहे तिथे. सगळे आपल्याला जे बांधकामाच्या किंवा घरगुती ज्या आपल्या घरात वस्तू लागत आहे ना, स्टाईल, बेसिंग, वाजबेसिंग. हे बघा किती सुंदर फोटो आहे राधाकृष्णाचा, खूपच सुंदर फोटो आहे हा. मला ना घ्यावासा वाटला म्हणून मी घेतला. आणि सगळ्या काही दुकानाचं मी तुम्हाला दाखवते आहे. हे बघा इकडचं पण बघा तुम्ही इकडचं आणि इकडे पण. मी आणि ताई आम्ही दोघं मायलेकी गेलो होतो, मग आम्हाला जरा उशीर झाला संध्याकाळी घरी यायला, असं आहे. आणि काही पण जर म्हटलं तर आम्ही प्लॅटवर राहतो, तर आम्हाला काही गोष्टी घेण्यासाठी मग मार्केटलाच जावं लागतं गावामध्ये.
चला आपल्याला.